आजचा दिवस हा मराठी भाषा आणि मराठीवर प्रेम करणाऱ्यांसाठी सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा ऐतिहासिक आहे. जगभरात साता समुद्रापार पोहोचूनही तिथे मराठी भाषा, सणवार, उत्सव जोपासणाऱ्यांसाठी गौरवाचा, अभिमानास्पद दिवस आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयाचे स्वागत करतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील मराठीप्रेमी तसेच साहित्यिक, संशोधकांनी केलेल्या प्रयत्नांचेही कौतुक केले आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत ज्ञानेश्वरांचा माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतांते हे पैजा जिंके या ओळींचाही दाखला दिलाय. ते म्हणतात, अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं एका लढ्याला यश आलंय. यासाठी maharashtra सरकारनं केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठीला हा दर्जा मिळावा यासाठी आग्रह देखील धरला होता. त्यांच्यासाठी हा निर्णय म्हणजे स्वप्नपूर्ती आहे. नीती आयोगाच्या बैठकीतही मराठीला अभिजात दर्जा द्यावी अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी केली होती. या निर्णयामुळे आपल्या प्रदीर्घ लढ्याला आता यश मिळालंय.
ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. गदी माडगुळकरांच्या ह्या ओळी होत्या. ह्या एक कवी म्हणून त्यांनी स्वतःविषयी जशा म्हटलेल्या आहेत तशाच मराठी जनांसाठी सुद्धा त्या म्हटलेल्या आहेत. आणि अशी मराठी, ज्ञानोबाची मराठी, तुकारामांची मराठी, ही मराठी अभिजातच होती. पण एक असतं की सरकार दरबारी त्याला तो दर्जा मिळणं, ते रेकग्निशन मिळणे गरजेचं असतं. तो दर्जा काल मिळाला. केंद्र सरकारने, मायबाप सरकारने त्या नियमांमध्ये बसून त्याला तो दर्जा दिला. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचे खूप खूप आभार. पण म्हणतात ना, हिंदीत सांगायचं झालं तर की हुजूर आते आते बहुत देर कर दी. तर हा सन्मान आमच्या मराठीला खूप आधीच मिळायला हवा होता. आता सन्मान मिळाला आहे, आता पुढे काय याचा विचारसुद्धा आता मराठी जनांनी करणं गरजेचं आहे.
मराठी माणसांच्या जिव्हाळ्याचा हा निर्णय आदिशक्तीच्या नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी घेतल्या गेल्यानं दुधात साखर असा योग जुळून आलाय. यासाठी आपल्या लाडक्या मराठीचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांचे आभार मानतो, असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद.
मराठी भाषा प्रगल्भ आहेच, आता तिचा प्रचार प्रसार आणखी जोमानं करता येईल. मराठी भाषा आपल्या संतांनी जतन केली, वाढवली, तिचा आपण व्यवहारात आवर्जून वापर केला पाहिजे, असं नमूद करून उपमुख्यमंत्र्यांनी मराठी अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या मराठी भाषक, विचारवंत, भाषा अभ्यासक, संशोधक, साहित्यिक आणि समीक्षक अशा सर्वांचेच आभार मानलेत.
मराठी म्हटलं की आपल्याकडे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन हा मागासलेला वगैरे असे आहेत की काय, कारण आजकाल प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या मुलाने किंवा माझ्या मुलीने इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घ्यावं आणि मग अमेरिकेमध्ये म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये देशांमध्ये जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पण हेच जर इथे अभिजात मराठी याच्यासाठी जर लोकांनी प्रयत्न केले, प्रामुख्याने शिक्षकांनी जर प्रयत्न केले की प्रत्येक विद्यार्थी आपल्याशी बोलायला येताना बोलताना निम्मे शब्द हा इंग्लिशमध्ये वापरत असतो, तर त्याऐवजी प्रत्येकाने सुधारणा करत करत त्याला मराठीची गोडी लावली तर ह्या आजचा जो निर्णय झाला आहे मराठीला अभिजात दर्जा देण्याचा, त्याचा थोडासा तरी फायदा होईल असं मला वाटतं. मुख्य म्हणजे आपल्याकडे मराठी भाषा ही थोडीशी रांगडी भाषा आहे असं म्हटलं जातं. जसं हिंदी भाषा ही मिठास भाषा आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण मराठीचा जर तुम्ही योग्य वापर केला तर ती रांगडी भाषा न होता तीसुद्धा एक गोड भाषा आहे असं मला वाटतं वैयक्तिकरित्या.
नमस्कार, माझं नाव संचली सचिन संगेकर आहे. मी GYPमध्ये इथे BCA digital मार्केटिंगला ॲडमिशन घेतले आहे. मराठी भाषा ही माझी मातृभाषा आहे आणि मातृभाषेवर माझे फार प्रेम आहे. जसे की आपण बघतोय आजकालची पिढी या जमान्यात मराठीचा वापर न करता कॉलेजमध्ये इंग्लिश भाषेतच त्यांचा संवाद साधत आहेत. तर मला असं वाटतं की मराठीचे जे तास होतात कॉलेजमध्ये, तर तिथे तरी पूर्ण ॲटलिस्ट त्यांनी मराठीचा पूर्ण वापर केला पाहिजे, कमीत कमी मराठीच्या तासात तरी. आणि मराठी ही त्यांच्या दैनंदिनात एक वापर असला पाहिजे मराठी भाषेचा. इंग्लिशचा वापर न करता मराठी त्यांनी वापरली पाहिजे संवाद साधताना.
अभिजात दर्जा देण्यात आलेला आहे, काय भावना आहेत एक मराठी विभागाचे प्रमुख म्हणून काय वाटतं तुम्हाला?
हा एकूणच महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी हा सन्मानजनक निर्णय आहे. हा निर्णय उशिरा घेण्यात आला याचं खेदही आहे, परंतु उशिरा का होईना अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मराठी भाषा ही प्राचीन होती, प्राचीन आहे आणि हे जे शिक्कामोर्तब झालं आहे काल, याला फार उशीर झालेला आहे. आणि दुसरी एक बाजू याची की हा निर्णय इलेक्शनच्या निवडणुकीच्या तोंडावर घेण्यात आलेला आहे. जो आपल्या महाराष्ट्रातल्या येत्या 3-4 महिन्यात आचारसंहिता लागू होईल किंवा निवडणुका सुरू होतील आणि हा केवळ निवडणुकीला जरी आधारून निर्णय असला तरी हा निर्णय गरजेचा होता. उशिरा का होईना आता मराठी भाषेतील संशोधन, मराठी भाषेतील अध्यापन आणि एकूण देशभरातील 450पेक्षा अधिक विद्यापीठांमध्ये मराठी शिकवल्या जाईल, त्या ठिकाणचे लोक मराठी शिकतील आणि नोकरीच्या संशोधनाच्या संधी उपलब्ध होतील आणि यासाठी भरघोस असा निधीही उपलब्ध होईल. यामुळे एक आशादायी किरण काल आपल्याकडे उजळल्याचं मला अभिमान आहे.
तुमचं नाव आणि पद.
मी प्राध्यापक राम गायकवाड, MGM विद्यापीठात मी मराठी विभागात काम करतो.
Thank you sir.